रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान मामा यांच्या माध्यमातून परळी येथे कृषी प प्रदर्शन कार्यक्रमामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्याचं वितरण करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सॉरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री धनंजय मुंडे तसेच विविध मान्यवरांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केलं केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून या हप्त्याचं वितरण केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता की सहा वाजल्यापासून नमो शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, चौथ्या हप्त्याचं वितरण झाले, दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परळी येथील कृषी प्रदर्शन कार्यक्रमामध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं राज्य सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.